नेताजी सुभाषचंद्र बोस मराठी प्राथमिक शाळेत आषाढी दिंडी व साक्षरता दिंडी उत्साहात संपन्न. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस मराठी प्राथमिक शाळेत आषाढी दिंडी व साक्षरता दिंडी उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विजयालक्ष्मी कुंभार व नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आदरणीय रविशंकर कुंभार यांच्या हस्ते पालखीतील विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दिंडीसाठी बहुसंख्य विद्यार्थ्यांनी संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या गाण्यावर नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयालक्ष्मी कुंभार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विठ्ठलाच्या कथा सांगितल्या व साक्षरतेचे महत्त्व उपस्थित पालकांना पटवून दिले. यानंतर दिंडीचे प्रस्थान नेताजी प्राथमिक शाळेच्या प्रांगणातून नीलमनगर परिसरात मार्गस्थ झाले. या दिंडीमध्ये संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी, विठ्ठल रुक्मिणी तसेच झेंडा पथक, टाळ पथक तसेच साक्षरताचे घोषवाक्य घेतलेले विद्यार्थी पथक या दिंडीत सामील झाले होते. तसेच इयत्ता पहिली ते चौथीतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. या दिंडीस विषय तज्ज्ञ आदरणीय सोनकडे साहेबांनी सदिच्छा भेट दिली व दिंडीत सहभागी झाले. परिसरात फिरून दिंडी परत शाळेतच आली. शाळेत आल्यानंतर खाऊ वाटप करून दिंडीची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजशेखर पाटील यांनी केले, तर उपस्थित सर्वांचे आभार प्रशांत बत्तुल यांनी मानले. दिंडी यशस्वी होण्यासाठी भारती नरोळे, जगदेवी रोडगे, सुनीता पवार, जगदेव गवसने, आडकी कोरे, निंबोळे, म्हेत्रे यांनी परिश्रम घेतले.